अंबाजोगाई शहरात महसूल व पोलीस खात्याचे वरिष्ठ स्तर अधिकारी आले तर सामाजिक, राजकीय पुढारी, पत्रकार सर्वांची त्यांच्याकडे एकच मागणी असायची, ती म्हणजे अंबेजोगाई शहरातील मुख्य रस्त्यावरची वाहतूक यंत्रणा ढेपाळली आहे, ते सुधारा. इतर विकास योजना कधी राबवायच्या त्यावेळी राबवा, मात्र अंबेजोगाई शहरातील मुख्य रस्त्यावरील वाहतुकीचा प्रश्न अगोदर सोडवा. सार्वजनिक बांधकाम विभाग 5 वर्षात एकदा अतिक्रमण हटाव मोहीम राबवायचे. रस्ता बनवण्यासाठी लागणाऱ्या निधीपेक्षा अतिक्रमण काढायला त्यापेक्षा जास्त निधी लागायचा. त्यामुळे आज पावे तो अंबेजोगाई शहरातील संत भगवान बाबा चौक ते यशवंतराव चव्हाण चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल मार्गे यशवंतराव चव्हाण चौकापर्यंतचा रस्ता शहरातील मुख्य रस्ता असूनही गल्लीबोळातील रस्त्यासारखी या मुख्य रस्त्याची अवस्था यापूर्वी झाली होती. भाजपाची राज्यात सत्ता आली. भाजपाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी आपले राजकीय वजन वापरून राज्य सरकारकडून शहरातील रस्ते 6 पदरी रस्ते व नाली बनवण्यासाठी करोडो रुपयाचा निधी मंजूर करून आणला. अंबेजोगाई शहरातीलच नाही तर केज, अंबेजोगाई, परळी, गंगाखेड, माजलगाव अशा विविध शहरातील तसेच शहराला जोडणाऱ्या सिमेंट रस्ते व नालीचे काम यश कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत केले जात आहे. प्रदीप ठोंबरेंना कोण ओळखत नाही? प्रदीप ठोंबरे फक्त बीड जिल्ह्यातच नव्हे तर यश कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रातील नक्षलग्रस्त भाग चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा यासह राज्यात अनेक ठिकाणी करोडो रुपयाचे रस्त्याचे, नालीचे व इतर कामे केली. त्यांचे जाळे राज्यातील अनेक इतर जिल्ह्यातही पसरला आहे. एवढा मोठा व्याप असूनही यश कन्स्ट्रक्शन कंपनीचे यश कशात आहे माहीत आहे? एवढ्या मोठ्या प्रमाणात कामे असूनही कामाच्या दर्जाबाबतीत प्रदीप ठोंबरे कुठेच समझोता करत नसल्याने शहरात होत असलेल्या रस्ते व नालीच्या कामात जनता खुश आहे. त्या तुलनेत राष्ट्रीय महामार्ग मांजरसुंबा ते अहमदपूर या राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या गुत्तेदाराने हा रस्ता एवढा दर्जेदार केला की रस्त्याला खोदून खोदून सर्वत्र ठिगळ लावण्याची पाळी या कॉन्ट्रॅक्टरवर आली आहे. विशेष म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला, अर्धवट रस्ता सोडून गुत्तेदाराने पलायन केले. तो आज पावेतो परत आलाच नाही. कोणता गुत्तेदार योग्य हे तुम्हीच ठरवा. आपला आपलाच असतो, तो कुठे जाईल? यश कन्स्ट्रक्शन कंपनीचे इतर ठिकाणी अनेक प्रकल्प असले तरी प्रदीप ठोंबरे यांनी चनईजवळ दगडवाडी परिसरात शेकडो एकर जमिनीवर ज्या भागामध्ये कुसळ उगवत नव्हते त्या परिसरामध्ये आपल्या प्रयत्नामुळे हा परिसर हिरवागार करून टाकला आहे. विशेष म्हणजे शेकडो तरुणांना यश कन्स्ट्रक्शन कंपनीने रोजगार उपलब्ध करून दिला, हाताला काम मिळाले, हेही नसे थोडके.